काय सांगा सचिन भाऊ, गेल्या दोन महिन्यापासून ड्रेनेज फुटलेला आहे.
पाच महिने. पाच महिने.
त्या त्याच्याविषयी तुम्ही सीओला वेळोवेळी तक्रार देखील केलेली, मात्र ते काही काम करत नाही. त्याबद्दल आता तुम्हाला सांडपाण्यात घाण पाण्यात बसण्याची वेळ आलेली, त्याबद्दल आता आपण काय सांगा?
गेली दोन महिन्यापासून आम्ही सगळेच जण वेगवेगळ्या पक्षाचे पदाधिकारी असतील, संघटनेचे असतील, सगळ्यांनीच प्रयत्न केलेले आहेत आणि आम्ही विशेषतः आम्ही सारखे दोन महिने याचा पाठपुरावा करतोय, परंतु नगरपालिका जाणून बुजून हे करते. आता इथून पेत प्रेत यात्रा जात जात असती, दहाव्याला दिवसाड साधारणतः हजार पाचशे लोक इथं दहाव्यासाठी दशक्रिया विधीसाठी येत असतात. अक्षरशः म्हणजे त्यांना या घाणीच्या पाण्यातून जावं लागतंय. हे पाणी स्मशानभूमीत जातंय, हे पाणी त्या मंदिरात जातंय, हे पाणी खाली नदीला देखील जातंय. आणि नुसतं पाणी नाहीये, हे सगळं ड्रेनेजचं पाणी, म्हणजे हे सगळं महिला विकतंय, या सगळ्या महिला आहे यात. या फक्त पाणी असलं असतं तर आपण समजू शकलो असतो, हे महिला आहे आणि इथल्या लोकांनी राहायचं कसं? हा, आज छोटे छोटे मुलं आहेत, रोगराई पसरलेली आहे आणि असल्या घाणीतून दोन महिने झाले नगरपालिका काहीतरी उडवडीचे उत्तर देते आणि तात्पुरता आपलं काहीतरी मशीन आणते, पाणी काढून नेते आणि परत तेच जाते. मध्ये काहीतरी साठ हजार रुपये म्हणले आम्ही ते चेंबर साफ करायला गेले, मग ते साठ हजार गेले कुठं? म्हणजे साठ हजार कुणी खाल्ले, हे कुणाला दिले, ह्याचाही काही ठाव ठिकाणा नाही. म्हणजे सर्वसामान्य लोकांना विहिरीत करायचं काम आहे. आता हे महिला वर्ग आमच्या बरोबर बसले, सगळे रहिवासी तिथले या, हे आमच्या कोणाच्या पक्षाचे पदाधिकारी नाहीत, कुठलेच नाही आहेत, या इथल्या रहिवासी आहेत. या यांना बिचारांना इतका त्रास होतोय, या रडतात अक्षरशः की त्यांना बाबा जायला येईना, आमचे मुलं बाहेर येऊ शकत नाही असल्या घाणीतनं, लहान लहान लेकरांनी राहायचं कसं? आणि आता तुम्ही बघितलं सगळ्या महिलांमध्ये पूर्ण मच्छर आहेत आणि मच्छर झाले चावले पोरांना, त्याची जबाबदारी कोणी घ्यायची? पण नगरपालिका जाणून बुजून हे करते. आता हे तर मी इथं बसलेलो आहे, आता पुढचं आंदोलन ह्याच्यापेक्षा वेगळं उग्र असेल आणि मी कुठल्याही केसेसला आणि कशाला मी घाबरणारा कार्यकर्ता नाहीये. त्यामुळे आता हे आता हे जर काम त्यांनी आता सुरू नाही केलं, आता जोपर्यंत ते येत नाही तोपर्यंत मी इथं हलणार नाही. आता समजा नाहीच केलं तर पुढचं आंदोलन माझं उग्र असेल, खळकाट्यात पण असेल, कारण आमचं आंदोलन असे काय हात जोडून नसतं आता हात जोडून आम्ही जवळजवळ दोन महिने आले त्यांचा हात जोडतोय की बाबा तेवढं काम करा, तेवढं काम करा, उडवडीचे उत्तर. बरं, ह्या नगरपालिकेला मुळात मुख्याधिकारीच नाहीये, म्हणजे सीओच नाहीये इथं, म्हणजे सांगायचं कोणाला? जे का जे अधिकारी आहेत त्यांना सांगितलं की सीओ आले की आम्ही करतो, दोन दोन सहा सहा महिन्याला सीओ इथनं बदलून जातं, ते तो सीओ देतो, ऑर्डर देतो, हे काम पुढं काम करतच नाहीयेत, मग सांगायचं कोणाला?
वेळोवेळेस तुम्हाला फक्त आश्वासनच भेटतात, त्यावर त्याबद्दल आपण काय
हो, आश्वासन भेटले. ह्याच्या आधी मी सगळं मैतीचं अंत्यविधीचं शूटिंग काढल्या, मी इथल्या लोकांना जाणार दशक्रिया लोकांना जाणार त्या शूटिंग काढल्यात, इथून महिला वगैरे लहान मुलं जातात त्यांच्या शूटिंग त्यांना पाठवल्या, सगळं केलेलं आहे. म्हणजे जेवढे काय लोकशाही पद्धतीने मला जे काय करता येईल मी सगळं केलेलं आहे, परंतु त्यांना जर लोकशाही मार्गाने जर कळतच नसेल तर हा एक शेवटचा मार्ग आहे आणि ह्याच्या पुढचा मार्ग ह्याच्यापेक्षा उग्र असेल.
काय सांगाल आपण आज?
गेली पाच महिने झालं आपल्या दौंडच्या यात्रेपासनं या ड्रेनेज तुंबलेला आहे आणि या नदी मार्गाला या गटऱ्याची गटर वाहत आहे आणि या गटरगंगेतनं अनेक प्रेत, अनेक धाव्याची लोक, धार्दीसाठी जाणारे लोक या गटरगंगा जात असतात. या भागातल्या नागरिकांचा नियम बघून मी त्यांना हात जोडून विनंती करतो की तुम्ही इथं राहता कसे काय, तुमच्या तुमच्यासोबत एवढा अन्याय अत्याचार होत असताना आम्ही गे ह्याच अशाच संदर्भात दोन हजार सात दौंड नगरपालिकेवर कचरा मोर्चा काढला होता. त्याचा गुन्हा गेल्या आठवड्यातच आमच्यातनं नील झालाय. नगरपालिका प्रशासनाला आता मी जाहीर इशारा देतो, पण हे काम तातडीने चालू होत नाही तोपर्यंत आम्ही तर उठणारच नाहीये. पण जर काम त्यांनी चालू केलं नाही तुम्हाला पुनरावृत्ती त्या कचरा मोर्चा गटर मोर्चाची पुनरावृत्ती झाल्याशिवाय राहणार नाही. आम्ही शिवसेनेतर्फे असा इशारा देतो आणि इथल्या नागरिकांतर्फे बी देतो.
शिव मनसेच्या वतीने करू.
मनसे शिवसेना मनसेच्या वतीने आम्ही सपक्ष हा मोर्चा आम्ही शंभर टक्के करू, हे आम्ही केल्याशिवाय राहणार नाही.